नमस्कार, माझं नाव अमृता पंडित सोनवणे. अं, आमचा गट गुंजन महिला बचत गट आहे. आम्हाला आयुक्त मॅडम आल्या होत्या आमच्या स्टॉलवर. हा, कलेक्टर मॅडम आल्या होत्या, व्हिजिट दिल्या. त्यांनी विचारलं की हे तुम्ही बनवतात तर काय करणार? आम्ही म्हणलो की सर, तुमचं असं सहकार्य राहिलं तर आम्ही असंच अं, पुढं पुढचा आमचा बिझनेस वाढवू,
नाही नाही
बिझनेस वाढवू म्हणून.
नमस्कार. हा आमचा महिला बचत गटाचा, कुंजन महिला बचत गटाचा स्टॉल आहे. आम्ही दहा महिला आहोत. त्याच्यातनं आम्ही सर्व घरचं काम करून स्टॉल करतो. आम्ही हे उडीद पापड आम्ही घरी स्वच्छता पाळून, व्यवस्थित नियम वापरून, मुलं खाणार असतात म्हणून लक्ष देऊन पापड स्वतः तयार करून घेतो. ही धना पावडर आहे. ही धना आणून साफसफाई करून, त्याला भाजून, स्वच्छ करून पावडर केली जाते. तसंच ही चटणी आहे, हे लोणचे आहे. हे पण आम्ही जसं आम्हाला टाइम भेटतो तसं आम्ही सर्व फील्डमध्ये पुढं जातो. तसं हरित भाजी असो किंवा मोबाईल कवर असो, मोबाईल कवर पण आम्ही एकदम माल उचलतो, त्याची कटिंग करतो. आमच्या या मॅडम आम्हाला कटिंग करून देतात आणि आम्ही सर्वजण त्या शिवायला मदत करतो. आणि जिथं जिथं स्टॉल लागतात तिथं तिथं आम्ही जातो. तसं पिठाची गिरणी आहे या मॅडमची. पिठाच्या गिरणीमध्ये जेव्हा उपवास येतो, मग नवरात्री असो, शिवरात्री असो, एकादशी असो, स्पेशल आम्ही त्याच्यातनं भगर पीठ दळून देतो, राजगिरा पीठ दळून देतो आणि त्याचे पण स्वच्छतेचे नियम पूर्ण पाळतो. आणि आम्हाला जाधव सर, आयुक्त मॅडम या खूप मदत करतात. कुठे पण आम्हाला वाटलं तर त्यांचं सहकार्य आम्हाला नियमित सतत लाभतं.